बेमुदत काम बंद आंदोलन आमचं सुरू आहे आणि त्या अनुषंगाने शासन आमच्या आंदोलनाची दखल घेत नव्हतं, म्हणून आम्ही गेल्या आणि मंचावर उपस्थित संजयजी अनवाणी साहेब यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावं आणि त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि श्री त्रुटे साहेब यांनी सुद्धा स्थानापन्न व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवा. शासन आमचं यानंतर पुढील सूत्रसंचालन माननीय कालिदासजी गेडाम साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक सुसज्ज कार्यभार वेळ प्रसंगी अकराळ विक्राळ रूप धारण करणारी जी संघटना आहे, जी शासनाला वारंवार ज्या मागण्या घेऊन जी संघटना आंदोलनात किंवा संघर्षामध्ये उतरत असते, चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत सदर मागण्यांवर शासनाला विचार करून ते मार्गी लावाव्या लागतात. अशी सर्वात बलवंत संघटना म्हणजे महसूल प्रशासनातील विदर्भ पटवारी संघटना आहे. आज अठ्ठावीसावा दिवस आणि आमरण उपोषणाचा सहावा दिवस. आदरणीय गाढवे साहेब आणि अनवणे साहेब, महसूल प्रशासनातील हा आपला एक सहकारी कर्मचारी म्हणून जो चोवीस तास शासनाची सेवा देत असतो आणि महसूल सेवकांच्या सेवेबद्दल आपणास सांगण्यासारखं काही नाही. आपण सर्व जवळून बघता, तुम्ही आमचे कुटुंब प्रमुख आहात, त्याच्यामुळे आमचा इतिहास तुमच्या पुढे ठेवणार ठेवावं लागेल असं मला तरी वाटत नाही. परंतु ब्रिटिश काळामध्ये इंग्रजांनी जो कलेक्टरचं पद निर्माण केला, त्याच कालावधीमध्ये महसूल सेवकांना कोतवालाचा पद निर्माण केलेला आहे. त्यानंतर शासनाने कलेक्टरांना वर्गीकृत केला आणि त्या धर्तीवर असलेले कोतवाल यांना अवर्गीकृत करून आमच्यावर एक प्रकारचा अन्याय केलेला आहे. अनेक प्रकारचे आंदोलने, धरणे, उपोषणे, त्यानंतर लॉंग मार्च वगैरे करून सुद्धा शासनाने आमच्या मागणीची दखल घेतलेली नाही.
आपल्या सर्वांच्या सहकार्याने आणि तुम्ही आमच्या सोबत असल्यास एकशे एक टक्का आम्ही सांगू शकतो, विश्वास देऊ शकतो की शासन शंभर टक्के आपल्या मागणीला घेऊन विचार करील आणि मागणी पूर्ण करणार. या वर्षीच्या आपल्या विदर्भ पटवारी संघटनेच्या आमसभेला मी स्वतः हजर होतो साहेब. तुमच्याशी माझी भेट झालेली होती गोंदियामध्ये. प्रसंगी आपण दोन शब्द बोलण्याचा विचार केला होता, परंतु कार्यक्रमच एवढा लांब चालला, दोन दोन दिवस तो कार्यक्रम चाललेला होता आणि त्यावेळेस आपण सुद्धा बिझी होता. आमची व्यथा तुमच्या पुढे त्या ठिकाणी मांडू शकलं नाही. परंतु साहेब, ज्या अर्थी आम्ही शासनाचे प्रत्येक काम, मग नैसर्गिक आपत्ती, निवडणुकीचे असो की कुठलेही काम असो, त्याबद्दलची माहिती आपल्याला देण्यासारखे नाही. तुम्हीच आमचे सर्व सर्वे सर्व आहात, तुम्हाला या सर्व गोष्टींची जाणीव आहे. असं असताना आमचे लोक आज उपोषणामध्ये सहावा दिवस सुरू आहे बसलेले आहेत, त्यांच्या तब्येती हलावून चाललेले आहेत साहेब. त्याकरिता आपण आपल्या स्तरावरून, आपल्या संघटनेच्या माध्यमातून आमच्या मागण्यांबद्दल पाठपुरावा करून आमची मागणी पूर्ण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि यानंतर या ठिकाणी या उपोषणाच्या मंडपाला भेट देत असताना आदरणीय गाढवे साहेबांसोबतच केंद्रीय सरचिटणीस आदरणीय अनवाणे साहेब, त्याचबरोबर आदरणीय सौरभजी वानखेडे साहेब, सहसचिव विदर्भ पटवारी संघ शाखा नागपूर हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. संघटनेच्या वतीने आदरणीय समस्त पदाधिकारीगण विदर्भ पटवारी संघ नागपूर यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आहे. आणि या ठिकाणी मार्गदर्शनाकरिता मी आदरणीय अनवाणे साहेबांना विनंती करतो.
हॅलो, आपल्या न्याय मागण्यासाठी बसलेले माझे महसूल विभागातले अत्यंत महत्वाचे ग्रामस्तरावर तलाठ्याचा उजवा हात म्हणून काम करणारे शूर शिपाई महसूल सेवक तथा कोतवाल, त्या संघटनेचे दोन महान योद्धे आपल्या जीवाचा त्याग म्हणजे प्राणाची आहुती देण्यास सुद्धा तयार आहे. सर्वप्रथम मी तर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करतो, कारण अर्धी लढाई ही मनात असते आणि तुमची जी मागणी आहे ती न्याय्य आहे, योग्य आहे. याच्याबद्दल आता काही कोणत्या भविष्यवेत्याकडे जाण्याची आवश्यकता नाही. शासनाचा महत्वाचा भाग म्हणजे महसूल विभाग. महसूल सरकार म्हणजे कोण? तर महसूल विभाग म्हणजे सरकार. पण आज दुर्दैवानं हेच डिपार्टमेंट किंवा हेच खातं ह्याच खात्याच्या कर्मचाऱ्यांचं खच्चीकरण करण्याचं काम शासन पातळीवर सुरू आहे. पण कोणतीही वास्तू जी तयार होते तिचा पायरीचा दगडही तेवढाच महत्वाचा असतो जेवढा कळस आहे. आणि जर पायरीचा दगड कमकुवत केला तर ते मंदिर एक दिवस नक्की कोसळणार. त्याच्यामुळे शासनकर्त्यांनी शासनकर्त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी हा लहानसा घटक जरी असला तरी हा घटक दुर्लक्षित करण्याजोगा नाही, करूच नये. ह्या घटकाच्या भरोशावर, कारण असं आहे की महसूल मंत्रालय किंवा महसूल मंत्री जे होतात ते कालांतराने मुख्यमंत्री होतात. हे इतकं महत्वाचं डिपार्टमेंट आहे आणि त्यामुळे इथल्या या कर्मचाऱ्याला टॉप टू बॉटम सर्वांचं सक्षमीकरण होणे सुद्धा गरजेचं आहे आणि त्याचाच भाग म्हणून कोतवालांची वेतन श्रेणी वाढणे आवश्यक आहे. का आवश्यक आहे? तर कोतवाल चोवीस तास काम करतो. काही आहे का म्हणजे इतके तास बारा तास काम करा मग आपल्या घराकडे जा, अर्ध्या रात्री काम करतो, पहाटे काम करतो. अतिशय हजार्डस असे जे जे आहे आजच्या काळात संघटित गुन्हेगारी या रेती माफियाची आहे, इथे सुद्धा तलाठ्याच्या खांद्याला खांदा लावून फक्त कोतवाल लढतो.
त्यामुळे कोतवाल्याच्या वेदना तलाठ्याला माहित नाही असं होणार नाही. आणि तुमचा जो राज्य स्तरावरचा लढा आहे आपण सुरू केला, तो खरंच अभिनंदनास पात्र आहे. मला सुद्धा आता नोकरी देऊन एकोणतीस वर्ष झाले, संघटनेचे काम करून पंचवीस वर्ष झाले, पण इतकी निकराची लढाई मी पहिल्यांदा पाहिली. आमचा या आंदोलनासोबत आम्ही म्हणजे असं प्रत्यक्ष जाहीर सोशल मीडियावर वगैरे आम्ही फार कमी बोलतो, पण याबद्दल आमचं चिंतन, विदर्भ पटवारी संघाचं चिंतन आणि चर्चा सुरूच आहे. माननीय अध्यक्ष महोदय आणि माझी चर्चा झाली. आम्ही एक काम केलं की आधी जिल्हा पातळीवरचे लोक जे आहे ते आपापल्या लेवलवर आपापल्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्या आणि ते निवेदन बहुतांशी जिल्ह्यांनी दिलेलं आहे. आणि याची एक प्रत जिल्हाधिकारीला याच्यासाठी द्यायची की तलाठ्याचे शासन जे काही म्हणते आज पांदन रस्त्याचं काम आहे, तुम्हाला सर्वांना माहित आहे. माझ्या सर्व बांधवांनी, मला तरी असा डाऊट आहे की तुम्ही पाणीचं काम करून दिलं आणि मग इथं आंदोलन आलं. आणि अशा अशा माणसावर एक पंधरा हजार रुपये त्याला चतुर्थ श्रेणी मिळू नये त्यासाठी की शासनाने कोतवालांच्या महसूल सेवकांच्या मागणीवर गांभीर्यपूर्वक विचार करावा आणि तसा तोडगा काढावा. आम्ही आज तुमच्याकडे, माननीय अध्यक्ष महोदय घोषणा करतीलच, आम्ही आज तुमच्याकडे एक पाठिंब्याचं पत्र घेऊन आलेलो आहे आणि त्याची प्रत महसूल मंत्री यांना देऊन आमचे सर्व तलाठी तालुका पातळीवरचे तलाठी आहे की कोतवाल नसल्यामुळे आमचे कामं खोळंबलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर यांच्या मागण्या तोडगा काढावा, अन्यथा आम्हालाही नाईलाजाने या आंदोलनात मित्रांनो, हा मित्राचा लढा आहे, विदर्भ पटवारी संघ तुमच्या पाठीशी आहे एवढंच मी सांगतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
उपस्थित आमच्या विदर्भ पटवारी संघटनेचे अध्यक्ष, केंद्रीय अध्यक्ष आदरणीय दानवे साहेब, साहेब आम्ही इथं अठ्ठावीस दिवसापासून या संविधान चौकामध्ये आंदोलनाला बसलेलो आहोत. त्यातील सहा दिवस हे आमच्या आमरण उपोषणाला बसलेलो. साहेब, आम्ही तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो घडामोडी की आम्ही कोराडीच्या बावनकुळे साहेबाच्या एकरी शंभर मीटर अंतरावर आम्ही आंदोलन लावलं होतं. तिथल्या ग्रामसेवकानं परवानगी सुद्धा आम्हाला दिली होती. रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता जी आय आणि तिथल्या सरपंचानं म्हणजे वाटाघाटी सुद्धा न करता सरळ सरळ परवानगी नाकारली आणि आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बसवलं.
त्यातूनच आम्ही मार्ग काढला. आम्ही रिटर्न पुन्हा परवानग्या घेतल्या. इथले जे स्थानिक आमदार आहेत विकाजी ठाकरे त्यांच्या माध्यमातून परवानगी घेऊन आम्ही आंदोलनात बसलो. आंदोलनाचे दिवस जाता जाता अठ्ठावीसवा दिवस उजाडला, त्यातून सहावा दिवस हा आमरण उपोषण. साहेब, आमची जाणीव होती, आमच्या आमच्या मनात आमची चिंता आहे. शासन जेव्हा शासनाने राष्ट्र नेता ते राष्ट्रपिता जो पंधरवाडा घोषित केला होता, त्या पंधरवाड्यामध्ये आम्ही सेवा नाही केली, त्याची आमच्या मनात अजूनही चिंता आहे. कारण ज्या पांदन रस्त्याने जो शेतकरी जातो त्या शेतकऱ्यासोबत पंचनाम्याला सुद्धा साहेब आम्ही स्वतः त्या रस्त्याने जातो. शासनाने जर ते रस्ते दुरुस्ती केले असेल त्यासाठी आमचं सहकार्य लागलं. पण दुर्दैव एवढं मोठं, त्या भाजप शिवसेना राष्ट्रवादीच्या काळामध्ये त्या सत्तेच्या विरोधात आम्हाला आंदोलनाला बसावं लागलं. पण साहेब, एक जाणीव होती आम्हाला की आम्ही जेव्हा आंदोलनाला बसलो तेव्हा आमचे वरिष्ठ पदाधिकारी, वरिष्ठ संघटनेचे पदाधिकारी, आपल्या जिल्ह्यातील नेते आदरणीय राज्याचे पदाधिकारी नंदुभाऊ भुते सुद्धा इथे येऊन गेले. त्यांनी मला विचारलं, तलाठी संघटना आली का? मी म्हटलं निश्चित आमच्यासोबत संघटना आहे आणि ती येणार म्हणजे येणार, कारण तुमच्याशी माझं फोनवर बोलणं झालं होतं की गुरुवारी येतो म्हणून. तर आमची एकच तुमच्याकडं एकच माफक अपेक्षा आणि छोटीशी मागणी आहे. आता आम्ही अठ्ठावीस दिवस झाले तुम्ही आमच्या सोबत आहे, तुम्ही रणशिंग पेटणारा एवढं निश्चित झालेलं आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर तुमच्या जवळ जवळचं ब्रह्मास्त्र जर ओपन केलं, त्याचं नाव आहे डीएससी, ते जर तुम्ही काढलं तर निश्चित शासनाला झुकावं लागेल, शासनाला झुकावं लागेल यावर तीळ मात्र शंका नाही. कारण गाढवे साहेबाचा इतिहास तुम्हाला एक एका मिनिटामध्ये सांगतो, कारण मी बोलणार नाही जास्त. आमच्या येथील मागच्या एक दीड महिन्यामध्ये दोन मंडळ अधिकाऱ्यांना काहीही नोटीस न देता सरळ त्यांना निलंबित कारवाई केली. संघटनेचे जाणकार असणारे गाढवे साहेब त्यांनी मीटिंग बोलावून शासनाला अल्टिमेट दिलं. मिटिंगा झाल्या पण तोडगा निघत नव्हता. शेवटी ब्रह्मास्त्र काढावं लागलं साहेब तुम्हाला. तुम्ही जे ब्रह्मास्त्र काढलं त्यासाठी आमच्या यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्याला गुडघ्यावर यायला लागलं आणि ते निलंबित मागे करावं लागलं. एवढी ताकद आमच्या ब्रह्मास्त्रामध्ये. साहेब, तुम्ही तुमचं त्रिशूल म्हटलं, ते त्रिशूल तुम्ही काढा आणि आमच्या त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा आमच्या सोबत आहे. फक्त एकच तुम्ही ब्रह्मास्त्र काढा. तुम्ही डीएससी जर तयार बंद केली तर शासनाच्या कामावर तुमचा परिणाम जाणवतो, तेव्हा तुमचं शासन नक्कीच आमच्या श्रेणीचा विचार करेल, एवढी नक्कीच आशा आपल्याकडून आहे. यानंतर आदरणीय गाढवे साहेबांना विनंती करतो, आपण मार्गदर्शन करा.
विदर्भ पटवारी संघाचा आराध्य दैवत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, विदर्भ पटवारी संघाचे आद्य संस्थापक कैलासवासी माखनलालजी यदू आणि आमच्या विदर्भ पटवारी संघाची आन बान शान संघर्षी महर्षी भीम उजवणे साहेब यांच्या पावनस्मृतीस सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आज राज्यातील महसूल सेवक संघटनेच्या वतीने संविधानिक मार्गाने आणि नागपूरच्या संविधान चौकात गेल्या सव्वीस दिवसापासून चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी आंदोलन चालू आहे. या सभामंडपामध्ये उपस्थित विदर्भ महसूल सेवक संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि त्यांची जी न्याय्य मागणी आहे चतुर्थ श्रेणीची, त्याकरिता त्यांचे पदाधिकारी गोधिलेजी आणि शेडमाकेजी हे दोन पदाधिकारी गेल्या आठ सहा सहा दिवसापासून आमरण उपोषणाला सुद्धा बसलेले आहेत. परंतु शासनाने गेल्या अठ्ठावीस दिवसापासून कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. तसं पाहतो म्हटलं तर राज्याची राजधानी जरी मुंबई असली तरी राजकीय दृष्ट्या आज सी एम आणि आर एम हे या नागपूर शहरातील आहेत आणि गेल्या सव्वीस दिवसा अठ्ठावीस दिवसापासून इथं राज्यातील सर्व महसूल सेवक ठाण मांडून बसलेले असून सुद्धा कोणीही प्रत्यक्ष या सभामंडपाला, आंदोलन मंडपाला भेट दिलेली नाही, ही निश्चितपणे खेदाची बाब आहे. आणि त्याकरिता त्यांनी कोणतीही दखल घेतली नाही, दखल पात्र समजलं नाही. म्हणून मी सर्वप्रथम विदर्भ पटवारी संघाच्या वतीने शासनाच्या या तुघलकी धोरणाचा निषेध व्यक्त करतो. मित्रांनो, आपली मागणी निश्चितपणे रास्त आहे, यात शंका घेण्याचं काहीही कारण नाही. आमचे सरचिटणीस सन्माननीय अनवाणे साहेबांनी तुम्ही आमच्या किती कामाच्या आहे ग्रामीण भागात, म्हणजे उजवा हात उजवा हात कशासाठी वापरला जातो हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. आणि उजवा हात किती कमी असतो म्हणजे शरीराचा जो एक घटक आहे, महसूल विभाग म्हणजे शरीर आहे आणि तुम्हाला उजव्या हाताची उपमा दिलेली आहे, म्हणजे तुमचं महत्व किती अधोरेखित करून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला म्हणजे इथे तुमच्या आंदोलनाला आम्ही थोडी उशिरा भेट देतो, त्याच्या मागचं कारण कदाचित तुम्हाला माहीत नसेल. तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी आमचं टेलिफोनिक बोलणं झालेलं आहे. गेल्या वीस सप्टेंबरला आमच्या उजवणे साहेबांचा जन्मोत्सव होता. जन्मोत्सव हा पॉंडिचेरीला होता. राज्याच्या बाहेर दरवर्षी उजवणे साहेबांचा जन्मोत्सव करण्याची परंपरा आहे आमची. आम्ही सर्व संघटनेचे पदाधिकारी त्या कार्यक्रमात व्यस्त होते, त्यामुळे आम्ही निर्धारित वेळेत आपणापर्यंत पोहोचू शकलो नाही आणि आपणाला बळ देऊ, देऊ शकलो नाही, त्यासाठी सर्वप्रथम मी आपणा सर्वांची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो. आणि आपली जी मागणी आहे शांततेने आणि संयमाने चालू आहे, दखल घेतल्या जात नाही. गेल्या पंचवीस सप्टेंबरला आमच्या संघटनेची सुद्धा माननीय अप्पर मुख्य सचिव यांच्या समवेत बैठक होती. त्या बैठकीमध्ये आम्ही महसूल सेवक संघटनेच्या आंदोलनाबाबत माननीय विकास खारगे साहेबांना अवगत सुद्धा केलं होतं आणि तसंच तुमच्या पदाधिकाऱ्यांनी कळवलं सुद्धा होतं. आमचे सरचिटणीस अनवाणे साहेब त्या बैठकीला होते, त्या बैठकीत अवगत केलं, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. परंतु उत्तम पाचभाईंनी सांगितलं ब्रह्मास्त्र, आता ब्रह्मास्त्राचा वापर कधी करायचा आणि कोणत्या क्षणी करायचा हे एक संशोधनाचा विषय असतो. आणि नेहमीच जर आपण ब्रह्मास्त्र बाहेर काढलं तर त्या ब्रह्मास्त्राचं महत्व सुद्धा संपुष्टात येते. आम्ही निश्चितपणे तुमच्या या रास्त मागणीसाठी आमचं ब्रह्मास्त्र बाहेर काढू, पण कधी काढू हे आम्ही सांगणार नाही. शासनाची जी काही पॉलिसी आहे त्या पॉलिसीनुरूप शासनाला गुडघ्यावर आणण्यासाठी आम्ही सदैव कालही तुमच्या सोबत होतो, आजही तुमच्या सोबत आहे. नुसतंच तुमच्या पाठीशी नाही तर कदाचित वेळ प्रसंगी आम्ही तुमच्या रास्त मागणीसाठी तुमच्या एक पाऊल पुढे जाऊन सुद्धा शासनाशी आणि प्रशासनाशी मित्राचा लढा सुद्धा देऊ.
अरे एकच मागणी, भारत माता की.
परंतु मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की कोणतीही रास्त मागणी ही निव्वळ भावनेच्या लाटेवर स्वार होऊन मिळत नसते. आपल्याला संयम ठेवावा लागेल, शांतता बाळगावी लागेल आणि जे काही डिप्लोमॅसी राहते आपली ती सुद्धा अंगीकारावी लागेल. नुसतंच आपण इथं पेंडॉल टाकून घोषणा देऊन शासनाच्या विरुद्ध काही करून चालणार नाही, कारण या शासनाला तुम्ही हे निर्धावलेलं शासन आहे. या शासनाने राज्यातील मोठी मोठी आंदोलने मोडीत काढलेली आहे. आपण समाज माध्यमावर, वृत्तपत्रामध्ये, टीव्हीवर सर्व बातम्याच्या माध्यमातून बघितलं असेल, म्हणजे शहरच्या शहर जाम केलेले आंदोलन सुद्धा मोडीत काढलेले आहे. या शासनाला आंदोलन मोडीत काढण्याचा प्रदीर्घ अनुभव आहे. परंतु तुम्हाला या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की हे सरकार जे आहे गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे आणि गेंड्याची कातडी पांघरलेल्या सरकारची जर कातडी आपल्याला करा करा फाळायची असेल तर आपल्याला संघटित झाल्याशिवाय आपण काहीही करू शकणार नाही. म्हणून आपण सर्वांनी संघटित राहणे खूप गरजेचं आहे.
पद्धत ही विधायक असली पाहिजे. विधायक पद्धतीने न्यायिक मार्गाने आपला आपली मागणी रास्त आहे. सत्य परेशान हो सकता, पराजित नाही. आणि शासन किती दिवस आहे? आपण वयाच्या अठ्ठावन्न वर्षापर्यंत राहणार आहोत. शासन पाचच वर्षाचं आहे. पाच वर्षाच्या आत सुद्धा कधीही कोसळू शकते, परंतु आपण अठ्ठावन्न वर्षापर्यंत आहोत. आपण आपल्याला बॅकबोन म्हटलं जाते, महसूल विभागाला पाठीचा कणा म्हटलं जाते, पण आपला पाठीचा कणाच मोडण्याची या शासनाने पॉलिसी निर्माण केलेली आहे. आज दैनंदिन कामाचा जर भार बघला, तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार, महसूल सेवक, आज कोणीही सुखी नाही. प्रत्येकावर कामाचा बोजा आहे. रात्रंदिवस आपण काम करता, निवडणुकीचं काम करता, आपण आपण नैसर्गिक आपत्तीचं काम करता. म्हणजे विविध विभागाच्या ज्या काही योजना आहे त्या योजना सुद्धा महसूल विभागाच्या माध्यमातून राबवल्या जातात. आणि शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी महसूल विभागाचा शेवटचा घटक असलेला महसूल सेवकच त्या गावामध्ये तलाठी संवर्गापेक्षा, मंडळाधिकारी संवर्गापेक्षा जास्त काम करतो. आणि ही दखल शासनाने आतापर्यंत घ्यायला पाहिजे होती, परंतु घेतली नाही. आणि ती घेण्याकरिता आपण शासनाला निश्चितपणे बाध्य करू आणि ते बाध्य करण्याकरिता आम्ही पहिलं पाऊल पुढे टाकत आहोत. आज मी विदर्भ पटवारी संघाचा केंद्रीय अध्यक्ष या नात्याने मी जाहीर करू इच्छितो की विदर्भ पटवारी संघ तुमच्या महसूल सेवक संघटनेच्या चालू असलेल्या या आंदोलनाला आणि या उपोषणाला जाहीर पाठिंबा व्यक्त करत आहोत. वेळ प्रसंगी आम्ही सुद्धा आमचे शस्त्र बाहेर काढू ही आपणा सर्वांना ग्वाही देतो. आणि शेवटी जाता जाता एकच सांगतो, जुट गए तो शेर भी घबराएगा, जुट गए तो शेर भी घबराएगा और टूट गए तो गिदड़ भी सताएगा, गिदड़ भी सताएगा. धन्यवाद. आणि हे पाठिंबा पत्र आम्ही विदर्भ पटवारी संघाचे सर्व पदाधिकारी, विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सुपूर्द करतो.
साहेब, वेळ तर आली आहे नक्कीच, वेळ तर आली आहे नक्कीच, पण साहेब आता अठ्ठावीस दिवस आणि सहा दिवस जे आमरण उपोषणाचे झाले साहेब, एखाद्याचा जर बळी जर गेला आमच्या एखाद्या सदस्याचा तर राज्यात साहेब खूप आमचं हानी, खूप नुकसान होईल आमचं. आमची एकच साहेब माफक अपेक्षा, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं. तुम्हारी कोशिश ये रहेगी कि हमारी महसूल सेवक लोगों की सूरत बदलनी चाहिए, सूरत बदलनी चाहिए, सूरत बदलनी चाहिए.
हम सब हम सब. माननीय विदर्भाचे महसूल सेवक संघटनेचे पदाधिकारी विदर्भ पटवारी संघाच्या वतीने पाठिंब्याचं पत्र स्वीकारताना विदर्भ पटवारी संघटनेचा, विदर्भ पटवारी संघाचा, विदर्भ महसूल सेवक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य महसूल सेवक संघटनेचा. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
मित्र, आपण बघू शकता विदर्भ पटवारी संघाने आपला पाठिंबा पुन्हा एकदा जाहीर केला आहे आणि या ठिकाणी त्यांना सांगितलं की ते त्यांचं ब्रह्मास्त्र वेळेवर काढेल. तर मित्रांनो, आपण बघू शकता की विदर्भ पटवारी संघाने महसूल सेवकाच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला आहे आणि वेळेवर ते आपला ब्रह्मास्त्र काढतील याची ग्वाही त्यांनी दिली आहे.
मान्य श्री बाळकृष्ण गाडवे साहेबांना मी व्यक्तिशः दारव्हा तालुक्याच्या वतीने विनंती करतो, साहेब, आमच्या ह्या महिला गेल्या अठ्ठावीस दिवसापासून आमच्या काही मागण्या नाही, फक्त एकमेव मागणी आहे आणि गेल्या सहा दिवसापासून मोठा करण्याचा करणे साहेब, आमच्या महसूल सेवकांना बाथरूमला घेऊन जायचं असेल तर त्यांचे पाय सुद्धा उचलत नाही.
तर मराठी इशादच्या यूट्यूब चॅनलला आपण भेट दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. धन्यवाद.
म्हणजे एवढी परिस्थिती मी आतापर्यंत या अकरा वर्षात पाहिलीच नाही.